मेडल्स कमेंटमध्ये सांगा की कसे आहेत.
आईस्क्रीम, आईस्क्रीम काय बनवतोय? आईस्क्रीम. हे बघा आईस्क्रीम. आगाव बोल, आगाव गोटा मामा आगाव बोलते. हा, हे बघा नायरा आली आपली. ना ना, अरे बेटा ये ये. अरे पप्पी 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 भेटली. हा पप्पी, हे बेटा हाय कर, हाय हाय बोल, गुड इव्हनिंग. काय आहे? अरे बांगडी, अरे बांगडी घातली. हा नाही, इकडनं पण आहे.
बिल्डिंगच्या तिकडे जायचं.
हा मग इकडनं जाऊ ना, इथनं आहे ना. काय आहे दाखव. अरे बांगड्या घातल्या, बांगडी घेतलीस? दाखव दाखव, तिथे तिथे दाखव काय आहे. हे बघ का बांगडी, बांगडी आहे ना. ना ना बोल, तुझं नाव काय? भावे. सागर, नायरा सागर भावे ना. आई काय करते, काय करते? अच्छा लालाची. चला चला आतमध्ये. तू कुठे आलीस? हात का ची ची गंदू हात. कुठे आलीस? मामाला आले. ची गंदू काय नाही, पप्पी दिली. चला अंघोळ घेऊया, चला नानू करू. आगाव. हे ताई, राईस कुणाला पाहिजे? काय पाहिजे तुला बाबू? काय पाहिजे? मेडल्स, किती मेडल्स आहेत बघा त्रिशाचे बघा. आणि कुठचे कुठचे मेडल्स आहेत ते त्रिशा आता दाखवेल तुम्हाला. ओके, मला दाखवण्यासाठी तिने आणलंय खास. बोलली मामाला दाखवणार मी, मामाकडे घेऊन जाणार, म्हणून तिने मला दाखवण्यासाठी आणलं. कॉंग्रॅच्युलेशन त्रिशा. वा, मी पण एवढे मेडल नाही घेतले असणार लाईफमध्ये, म्हणजे त्रिशाचे एवढे मेडल्स आहेत. कुठच्या कुठच्या भागामध्ये आहे ती सांगेल आपल्याला. मग ही एक तिची आठवण राहिली मला. सांग मला, सांगू दे. हा कुठचा आहे? हा बघा, सेकंड रँक दिलेला आहे. हा कुठचं?
आणि हा
फर्स्ट रँक लिहिलेला आहे.
आणि हा विनर.
हा विनरचा आहे.
आणि हा फर्स्ट.
हा फर्स्ट आहे बघा, ठाणे इथे लिहिलेलं आहे. ओके, हा इथं ठाणेमध्ये सरस्वती, म्हणजे स्कूलचे सर्व तिचे मेडल्स आहेत.
नाही, स्कूलचे नाही.
मग
हे तीन मला खालती सोसायटीमध्ये मिळालेले आणि हे मला स्कूलमध्ये.
हा तो स्कूलचा आणि तीन सोसायटीमधले. वा, कॉंग्रॅच्युलेशन त्रिशा.
माझे मेडल्स कमेंटमध्ये सांगा की कसे आहेत.
रिक्वेस्ट केलाय की मम्मा आईस्क्रीम बनव.
आईस्क्रीम, आईस्क्रीम काय बनवतोय? आईस्क्रीम. हे बघा आईस्क्रीम, हे आईस्क्रीम ना, आईस्क्रीम ना, आईस्क्रीम.
हा
हे घ्या, अशा पकड, अशा पकडा, तो पण हात पकडा आणि टाका असं. हा हा बस आरामात. हा. आता हे घेऊया. हा देस तिच्या आईला धुवायला.
बनवते का माझा आधी.
कोण आहे? मी बरी आहे. व्हिडिओ मला.
कर मिक्स कर. हा, असं असं कर, अबा असं करायचं, अबा असं इथे हात कर. टाक डायरेक्ट.
बस.
टाक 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 टाक, पूर्ण टाक बस. गोटा मामा
कोठे मामा?
आगाव बोल, आगाव. गोटा मामा आगाव बोलते. हा हा, तू नाही आगाव ना? नाही नाही, ती नाही आगाव, आमची नाही आगाव, नाही.
नाही आगाव आमची, आमची नाही आगाव, नाही आगाव,
गोटा मामा आगाव ना, बरोबर ना? हम्म?
नाही काका आगाव.
हा काका आगाव. Ice cream ready. नाचा नाचा, आईस्क्रीम रेडी ना? कशी आईस्क्रीम रेडी झाली? नाच नाच.
चमचा आहे ना तो घ्या ना.
चला दोघांनी टाका टाका टाका. थांब. बस झालं,
बस झाला, बस झाला, बस झाला, शाबास.
बस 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 बस, जास्त नको. हा ये बस बस.
हे जास्त नका टाकू.
तुझे लक्ष आहे.
हिला लागले भूक रात्रीची आणि उठवला. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हा काय खातेस?
काय ग? काय पाहिजे?
रात्रीचा टाइम झालाय आणि ते 11 वाजून.
गेले आणि हिला खा खा बेटा. लाईट पण बंद केले तिच्यासाठी, ती लाईट चालू. हा खा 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 बेटा खा. आणि अंकिता ताई नाही, म्हणजे माझी छोटी ताई नाहीये, तर हिला पण भूक लागली. खा बेटा खा. ती ऑर्डरला गेला ऍक्च्युली, ती उशिरा येईल. तू नाही घेतलास? खा खा खा, हे घे. तू पण जा बेटा खा. हे घे, बस बस. अगं बस ना, चांगलं आहे. हे घे, खा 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 खा, चांगलं आहे. त्रिशाला बघा आमच्या त्रिशाला ऍक्च्युली ड्रॅगन फ्रूट नाही आवडत ना? नाही आवडत ना? नाही आवडत. एनिवे हां खा खा. काय झाला? काय झाला?
चल चल.
कमी झालेलं आहे.
चल.
चला, नारायचा पाय दुखतोय.
चल.
चिपी म्हणजे चिपी गेली तिची. चिपी गेली काय ला? चिपी गेली. चिपी नल पॉलिश बोलते ती, चिपी गेली. रात्रीचे 2 वाजले, तुला नाही झोपायचं आहे?
चल.
2 वाजले, तुला समजतं काय नाही?
ये माझे
Good night, good night, good night. जो 2 वाजले, अ? 2 वाजले ना, झोपायचे ना?
ये बाबा ये, 12 वाजले, ये.
मम्मा झोपला. हा, मम्मा आता आली.
सकाळी.